प्रभाग क्रमांक 20मध्ये आमचे 3 उमेदवार आहेत. अमधून साबळे हिराबाई महादेव म्हणून आहेत आणि कमधून आमचे पुजारी शिवशरण मल्लिकार्जुन म्हणून आहेत आणि डमधून मनोहर पवन अशोक म्हणून, हे 3 उमेदवार आम्ही उतरवलेले आहेत आणि अतिशय जोमाने सगळे कामाला लागलेले आहेत. डोर टू डोअर प्रचार करत आहेत. आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे आणि मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आणि एकंदरीत प्रचाराचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. पक्ष यांच्या पाठीमागं पूर्ण ताकदीने उभा आहे. तुम्ही लक्षात ठेवा, माझ्याही घरात माझा मुलगा उमेदवार आहे. एवढं सगळं शेड्यूल माझं व्यस्त असतानासुद्धा मी या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलो आहे. परत प्रचारासाठी सुद्धा येणार आहे मी. मला विश्वास आहे की ह्या Turbhe विभागामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त आसपासच्या परिसरातली, म्हणजे काही कर्नाटक झालं, परत इतर आजूबाजूचे राज्य आहेत, त्यातले बरेच गरीब लोकं राहतात. या गरिबांना न्याय देण्याचा, त्यांच्या समस्या सोडवण्याचा, त्यांचं राहणीमान उंचवण्याचा, त्यांच्या जीवनामध्ये सुखसंबंध आनंद आणण्याचा प्रयत्न आमचे तिन्ही उमेदवार निवडून आल्यावर करते याचा मला विश्वास आहे. आणि इथली जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून त्यांना निवडून देतील हाही मला विश्वास आहे. नाही, आता ही असते कार्यकर्त्यांची निवडणूक. विधानसभा लोकसभा ही नेत्यांची निवडणूक असते. सर्व कार्यकर्त्यांना लढण्यासाठी वाव मिळाला पाहिजे. आमची काय वैयक्तिक कोणाची लढाई नाही आहे. आमची जनतेच्या समस्याची आणि जनतेविषयी असणाऱ्या आत्मीयतेची आमची लढाई आहे. त्याकरिता आम्ही जनतेच्या समस्यांचं समाधान व्हावं, कारण की लोकं तोच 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 चेहरा बनून थकलेली आहेत. कारण की आता तो चेहरा पहिला सर्वसामान्यांचा होता, तो आजकाल तो आर्थिक धनाढ्याचा चेहरा झालेला आहे. माणसाला कळतं की कालचा भरत जर नगरसेवक 15 वर्षापूर्वी होता तो काय होता आणि 15 वर्षापूर्वी त्याच्या राहणीमानामध्ये 2 टर्म 3 टर्म झाल्यावर फार मोठ्या प्रमाणात बदल होतो. ते लोकांना कुठंतरी सर्वसामान्यांना खुपतं. तर माणूस काय म्हणतो, आमच्यातला कोणतरी असावं. आणि हे तिन्ही लोकं गोरगरीब जनतेत राहणारी लोकात, लोकल लोकात राहणारे, वावरणारे, सहज म्हणलं तर लोकांना उपलब्ध होणारे. त्याच्यामुळं लोकांचा मला विश्वास आहे की यांना समर्थन मिळेल आणि आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील.